Hello friends, D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज sambhajinagar आणि कोतवाल आणि बाकी एक्झामकरिता आपण सराव प्रश्नपत्रिका घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञान या टॉपिकवर आपण प्रश्न बघणार आहोत. तर लक्षात घ्या, तुमच्यासाठी चॅलेंज आहेत. पन्नास मार्कांसाठी आपण प्रश्न बघणार आहोत. एकूण पंचवीस प्रश्न असणार आहेत. दोन मार्काला एक प्रश्न, पन्नासपैकी अठ्ठेचाळीस मार्क घेऊन दाखवायचे. तर बघूयात किती विद्यार्थी मित्र यामध्ये यशस्वी होता. प्रश्न विचारल्यानंतर थोडा वेळ देईल, त्यावेळेत आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे आणि एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले किती मार्क्स आले हे आपण विद्यार्थी मित्रांनो कमेंट करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, विदर्भातील जिल्ह्यांची संख्या सांगायची आहे. ऑप्शन आहे सात, नऊ, अकरा की तेरा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अजून टाईम पाहिजे असेल तर आपण व्हिडिओला पॉज करायचं आणि खाली कमेंट करायचं आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांची जी संख्या आहे ती आहे ऑप्शन क्रमांक तीन, अकरा. पुढील प्रश्न, मराठवाड्यातील जिल्ह्यांची संख्या किती? ऑप्शन आहेत पाच, सात, आठ की नऊ. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आठ. पुढील प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? भंडारा, नागपूर, यवतमाळ की गोंदिया? राईट आन्सर आहे यवतमाळ. पुढील प्रश्न, म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर की पुणे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न बघायचा आहे, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई, रायगड, ठाणे की नाशिक? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रायगड. यानंतर पुढील प्रश्न, पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकाचे स्थान नसलेले ठिकाण कोणते? मोरगाव, ओझर, लेण्याद्री की पाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पाली. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग स्थाने किती आहेत? तीन, पाच, सात की नऊ? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पाच. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर की सोलापूर? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, धाराशिव. पुढील प्रश्न, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, सांगली, सातारा की सोलापूर?
तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, रायगड. पुढील प्रश्न, दहिसर नदीकाठी वसलेलं राष्ट्रीय उद्यान कोणतं? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, प्रियदर्शिनी इंदिरा पेंच राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान की ताडोबा राष्ट्रीय उद्यान? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. पुढील प्रश्न, कृष्णा कोयना या नदीचे संगमस्थान असलेले कराड हे ठिकाण कोठे आहे? कोल्हापूर, पुणे, सांगली की सातारा? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, सातारा. पुढील प्रश्न, कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर, भीमाशंकर की सातारा? याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाबळेश्वर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? गोदावरी, भीमा, कोयना की चंद्रभागा? राईट आन्सर आहे कोयना. पुढील प्रश्न, चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले स्थान कोणते? सोलापूर, नागपूर, मालेगाव की कोल्हापूर? तर राईट आन्सर आहे सोलापूर. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या, जर आपणाला D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका, G M C Sambhajinagar किंवा कोतवाल याकरता जर मटेरियल हवं असेल तर आपण अधिकच्या माहितीकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचे आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला डिटेल या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. तर व्हॉट्सअप करायचं आहे आणि तुम्हाला कोणतं मटेरियल हवं, कोणत्या पोस्टसाठी हवं एवढा मेसेज करा, तुम्हाला डिटेल त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातील. पुढील प्रश्न, छत्रपती सॉरी अहिल्यानगर जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण कोणते? भंडारदरा, म्हैसमाळ, चिखलदरा की तोरणमाळ? तर राईट आन्सर आहे भंडारदरा. पुढील प्रश्न, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोठे आहे? अहिल्यानगर, अकोला, पुणे की सातारा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अहिल्यानगर. पुढे प्रश्न, अकोला शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? मोरणा, कयादू, गिरणा की पांझरा? तर अकोला हे जे शहर आहे ते मोरणा नदीकाठी वसलं आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. पुढील प्रश्न, विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती, वर्धा, वाशिम की यवतमाळ? तर राईट आन्सर आहे अमरावती. पुढील प्रश्न, मोगल बादशहा औरंगजेब याची कबर औरंगाबाद जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? औरंगाबाद, वेरूळ, दौलताबाद की खुलताबाद? तर राईट आन्सर आहे खुलताबाद या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड की सोलापूर?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बीड. I hope विद्यार्थी मित्रांनो आपण खाली कमेंट करता किंवा आपण वहीवर जरी एक दोन तीन चार असे आकडे लिहून घ्या आणि प्रश्नाचं उत्तर पुढे ए बी सी डी असं लिहिलं तरी काही हरकत नाही. आणि त्या प्रश्नाचं एकूण प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले हे खाली कमेंट करायचं आहे. डेली बेसिसवर आपण टेस्ट घेऊन येणार आहे, त्यामुळे काय होईल विद्यार्थी मित्रांनो की डेली आपला जो स्कोर आहे तो इम्प्रूव्ह होत गेला पाहिजे. पुढील प्रश्न, महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत कमळेश्वर सॉरी कळमेश्वर, उमरेड, रामटेक की सावनेर. राईट आन्सर आहे रामटेक. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग की कोल्हापूर? तर महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जो जिल्हा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, सर्वात अधिक ऊस पिकवणारा जिल्हा? पुणे, अहिल्यानगर, सोलापूर की कोल्हापूर? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अहिल्यानगर. पुढील प्रश्न, पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट आहे? कसारा, खंबाटकी, करूळ की दिवा? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, खंबाटकी. पुढील प्रश्न, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? पनवेल, चिपळूण, कणकवली की करबुडे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, करबुडे. तसेच लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगर याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे तुमचा जो सिलेबस आहे त्यावर आधारित आपल्याकडे अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. पी डी एफ स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ऑनलाईन टेस्टचा फायदा हा आहे ज्यामध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील बघायला भेटेल. कल्याण डोंबिवली आपण जर टेक्निकल पदांकरता फॉर्म भरला असेल, जसे की उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, X ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर वाहनचालक, तर या सर्वांवर आधारित टेक्निकल म्हणजे परीक्षेत जे ऐंशी मार्क विचारले जाणार आहे त्याची तयारी यातून होऊन जाईल. अधिकच्या माहितीकरता व्हॉट्सअप करा. तसेच नॉन टेक्निकल ज्यामध्ये साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी विचारले जाणार आहे, त्यावर आधारित आपल्याकडे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट एक हजार प्रश्न, असे टोटल एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. ज्यांनाही हवं असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे किंवा हा कोर्स तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता.
तसेच D M E R याकरता देखील जेवढेही टेक्निकल पोस्ट आहेत त्यावर आपल्याकडे मटेरियल आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच D M E R non टेक्निकलचं देखील मटेरियल आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. दोन्हीही कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याला तुम्ही Join करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.